बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून गोपीचंद पडळकर यांच्या विरुद्ध करण्यात आलेल्या निषेध आंदोलनाची. अलीकडेच भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करताना पातळी सोडल्याचे पाहायला मिळाले. विविध समाज माध्यमातून गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देखील आल्या आहेत. त्याचबरोबर संपूर्ण राज्यभरात अजित पवार गटाचे कार्यकर्ते गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याविरुद्ध आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आता पाहूयात नेमके कोणते वादग्रस्त वक्तव्य पडळकरांनी केले.
बघा, अजित पवारांना मुळात आम्ही मानत नाही. हा लबाड लांडग्याचं लबाड पिल्लू आहे. आम्ही अशा लोकांना मानत नाही आणि त्यामुळं मी त्यांना पत्र द्यायचं काही विषयच नाही, कारण ते नेहमी आमच्या विरोधातले आहेत. ते कुठं जरी आले, आमच्याबरोबर आले तर त्यांची काही भूमिका बदलल अशी परिस्थिती नाही. त्यामुळं आम्ही त्यांच्या त्यांना पत्र देण्याची मला काही गरज वाटत नाही. लबाड लांडग्याचं लबाड पिल्लू आहे. आम्ही अशा लोकांना मानत नाही आणि त्यामुळं मी त्यांना पत्र द्यायचं काही विषयच नाही, कारण ते नेहमी आमच्या विरोधातले आहेत. ते कुठं जरी आले, आमच्याबरोबर आले तर त्यांची काही भूमिका बदलल अशी परिस्थिती नाही. त्यामुळं आम्ही त्यांच्या त्यांना पत्र देण्याची मला काही गरज वाटत नाही.
आणि त्यानिमित्ताने गुरुवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर गोपीचंद पडळकर यांच्या विरुद्ध निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शहरातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी गोपीचंद पडळकर यांचा तीव्र शब्दांमध्ये निषेध केला आहे. त्याचबरोबर गोपीचंद पडळकर यांच्या पोस्टरवर जोडे मारण्यात आले. काही कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा देखील प्रयत्न केला. अशावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून तो पुतळा बाजूला घेतला. आंदोलनकर्त्यांनी राज्य सरकारकडे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या राजीनाम्याचीही मागणी केली आहे. तसेच यापुढे जर गोपीचंद पडळकर यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले तर त्यांना महाराष्ट्रभरात कुठेच फिरून देणार नाही, असे वक्तव्य यावेळी शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी केले. या आंदोलनादरम्यान महिला शहराध्यक्ष कविता लाट, युवती शहराध्यक्ष वर्षा जगताप, युवक शहराध्यक्ष शेखर काटे, विजय लोखंडे, विशाल वाकडकर, ज्योती गोफणे, प्रसाद कोलते, तुषार ताम्हाणे, राजू बनसोडे, मीरा कदम, कविता खराडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
पत्ता कडवा आहे. अरे या गोप्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या गोप्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने या गोपीचंद पडळकरचा निषेध करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि हा गोपीचंद नावाचा जो भारतीय जनता पक्षाने जो सोडलेला आहे तो ज्या पद्धतीने बेताल वक्तव्य करतोय, आज आम्ही या निमित्ताने त्यांना या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो की जर पुन्हा अशा प्रकारचं त्या गोपीचंदनी वक्तव्य केलं तर पिंपरी चिंचवड शहरातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये त्याला कुठं फिरून देणार नाही आम्ही. आमचे जे आदर्श आहेत अजितदादांच्या बाबतीत अशा पद्धतीचं वक्तव्य वारंवार तो करतोय, त्याला खरं म्हणजे बारामती विधानसभेमध्ये लोकांनी त्याची जागा दाखवून दिली तर डिपॉझिट जप्त झाले आणि लायकी नसताना माणूस भारतीय जनता पक्षाने मोठा केला आहे. आमची रा भारतीय जनता पक्षाला विनंती या निमित्ताने की तुम्ही त्याला त्याच्या त्याला त्याची जागा दाखवा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी
आम्ही त्याच्या राजीनाम्याची या निमित्ताने मागणी करतो. भारतीय जनता पक्षाने ताबडतोब त्या गोपीचंद पडळकरचा राजीनामा घ्यावा आणि त्याची समाजामध्ये त्याची लायकी त्याला दाखवून द्यावी.
खरं तर त्यांची ती लायकीच आहे, कारण ते नेहमी बेताल वक्तव्य करताना आपल्याला या समाजामध्ये दिसत आहेत. जसं महिलांचं सौभाग्याचं लेणं जसं मंगळसूत्र आहे आणि त्यांची ख्याती आहे की मंगळसूत्र चोर म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे. खरं तर आमच्या समस्त महिला भगिनींच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आम्ही महिला भगिनी त्यांना येऊन नाही चोपलं तर आमच्या पिंपरी चिंचवड महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांचा निषेध व्यक्त करतो. खरं तर या बोलवता धनी याच्या मागचा कोण आहे याची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. जसं अध्यक्ष अजित भाऊंनी सांगितलं की जिथं असतील तिथं त्यांना आम्ही ठोकून काढू किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही त्यांच्याकडे पूर्ण न्याय मागू, सरकारकडे आम्ही त्यांचा राजीनामा मागू, ह्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.